तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता जॉबवरून मी घरी आलो आणि आता आंघोळी बिंघोळी करून ते बाहेर निघालो आहे. तर आज जायचं आहे आपल्याला जिम बघायला. माझ्याबरोबर माझा मित्र आहे, त्यालाही जिम बघायची आहे. कॉलेजच्या टायमाला आम्ही जिम लावली होती आणि काही महिने कंटिन्यूही केली, पण नंतर काही कारणास्तव आम्हाला जिम कंटिन्यू करता नाही आली. पण थोडं थोडं एक्सरसाइज आम्ही करत होतो आणि तसंही माझं घरी एक्सरसाइज चालू असतं, पण आता थोडं बोललं की जिमला जाऊन प्रोफेशनली एक्सरसाइज करू. तर आता चाललो आहोत आम्ही जिमला. तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि माझ्याबरोबर आहे माझा मित्र कौशिक. कौशिक, हाय कर. <laughs> आपण जिमला जाऊ आणि मस्तपैकी बॉडी बनवू. आता बॉडी बनवल्याशिवाय काय राहणार नाही आम्ही. तर तुम्हाला पण आम्ही अपडेट देत राहू जिमचे आणि आमच्या बॉडीचे, म्हणजे आमची बॉडी किती काय बनते, किती आम्ही गेन करतोय वेट. तर व्हिडिओ बघत राहा. चला तर मित्रांनो, आता जिम बघायला गेलो होतो. जिम लावायचा विचार करतोय, कारण मला ही बॉडी बनवायची आहे तुम्हाला बोलल्याप्रमाणे. तर आता मी जिमवरून घरी आलो, मस्तपैकी जेवलो आणि आता इथे बसलो माझ्या नेहमीच्या खुर्चीवर. तुम्ही बघू शकतात माझे जास्तीत जास्त व्हिडिओ या खुर्चीवरच असतील, कारण ही खुर्ची मला खूप आवडते. आणि आता आपण बघूया काय होतंय. तर ते चिल्लर पिल्लर जे गेल्या टायमाला आपल्या ब्लॉगमध्ये आले होते ते आता इकडे आलेले आहेत.
हाय.
हाय करा रे.
हाय.
अनएक्सपेक्टेड एंट्री मारले, हाय बोललेलं आहे. काय मगाशी विचार होतो तुम्हाला, तो परत विचार.
एसपीचा एंट्री मारलेले. हाय.
नाही नाही, मगाशी तू विचारत होतास ना मला की काय कधी मिळणार, आलं विचारलंस ते विचार.
काय? हा. हा, कधी मिळणार?
काय ते बटन विचारत होतास ना तू, ते काय विचारत होतास? युट्यूबचं बटन.
हा, युट्यूबला बटन तुम्ही ह्याला कधी मिळणार ह्या काकाला?
हा, काकाला नको, दादाला.
शेअर करा, लाईक, सबस्क्राईब करा.
<laughs> तर बघा मित्रांनो, किती आपुलकीने आमचा प्रणव सांगतोय की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तर त्याला पण उत्सुकता आहे की तुम्ही मला यूट्यूबचं बटन कधी द्याल. ते फक्त आणि फक्त तुमच्याच हातात आहे, माझ्या हातात तर काही नाही आहे. बरोबर ना रे?
हा.
तुला काय वाटतंय कधी देतील मला यूट्यूबचं बटन?
उद्या तर देते.
उद्या लगेच?
उद्या लगेच.
नाही तर 2 दिवसांनी.
2 दिवसांनी. बघा किती कॉन्फिडन्स आहे बघा आमच्या प्रणवचा. त्याला वाटतं की 2 दिवसाने बटन, काही भरोसा नाही, उद्याच व्हिडिओ व्हायरल झाला तर 2 दिवसात पण मिळून जाईल बटन. तर ओके, तर अजून तुला काय बोलायचं आहे? आज तू काय करत होतास? किती वाजता आलास घरात?
आज 8 वाजता आलो.
8 वाजता आला. तू घरातून आला 8 वाजता.
हां.
कामाला कुठे गेला? शाळेत गेला होतास ना?
क्लासला.
क्लास. तर मित्रांनो, गेली 10 मिनटं मी व्हिडिओ बनवत होतो, पण काही व्हिडिओ माझा रेकॉर्ड झालेला नाही आहे. कारण काय झालं की माझ्या मोबाईलचा स्टोरेज हा जास्त झाल्यामुळे मोबाईलचा पुढचा व्हिडिओ रेकॉर्ड झालेला नाही आहे. तर आपण कुठे होतो पण? आपण इथेच होतो. तर बोलायची गोष्ट ही, पण तू कितीला उठला सकाळी?
7ला.
7ला उठला आणि काय केलं?
ब्रश केला.
ब्रश? ब्रश तर रोजच करतो, काय वेगळं काय केलं?
आंघोळ केली.
अरे आंघोळ पण सर्वच करतात, चहा पण पितात सर्व.
चाय पिली.
तू काय केलं सकाळी? शाळेत गेला, क्लासला गेला, ते सांग लोकांना.
देवपूजा केली आणि क्लासला केला मग.
तू देवपूजा पण करतो रोज?
हां.
तूच करतो?
हां.
अच्छा. आणि क्लासला कितीला गेला?
क्लासला गेला 8ला.
तर मित्रांनो, हा व्लॉग ॲक्च्युली माझा आहे, पण मी काही आज असं वेगळी अशी ॲक्टिव्हिटी केलेली नाही आहे. त्यांची आई आलेली आहे, तर आता वाटतं त्यांना घरी जावं लागेल. तर पनू, जावा तुम्ही घरी. ओके, जावा जावा. रेकॉर्ड होतोय ना?
हो ते.
हां, तर रेकॉर्ड होतोय इकडे मित्रांनो. आता किस्सा सांगायचा असं आहे की आता हे तर गेलेले आहेत, त्यांचा व्लॉग तर काही सांगू शकत नाही आहे मी, मग त्यांचं काय घडलं ते आता आपण काय सांगणार. तर काय सांगू होतो तुम्हाला मी? ओके, तर सांगू काय सांगू, काय सांगू, काय सांगू, काय सांगायचं आता तुम्हाला, तेच प्रश्न पडलेला आहे. जरा मी विचार करतोय, तोपर्यंत तुम्ही पण विचार करा. तर हां, एक टॉपिक आज आपण कव्हर करणार आहोत. आता मला लेटेस्ट सुचलेलं आहे, किती तुम्हाला किती कशा प्रकारे तुम्हाला मी सांगतोय, कशा प्रकारे प्रेझेंट करतोय ते बघूया. तर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट माहिती असेल, आकर्षणाचा सिद्धांत. ही गोष्ट तुमच्यासारख्या म्हणजे तुमच्यापैकी खूप लोकांना माहिती असेल. तीच एक गोष्ट आपण आज कव्हर करणार आहोत. म्हणजे तुम्हाला मी माझ्या तऱ्हेने की मी माझ्या लाईफमध्ये ही गोष्टी कसे अप्लाय करतो, पॉझिटिव्ह विचार करून मी माझ्या लाईफमध्ये कशा काही गोष्टी, चांगल्या गोष्टी कशा आकर्षित करतो ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर आकर्षणाचा सिद्धांत मित्रांनो काय असतो? सिद्धांत असा असतो की तुम्हाला एक गोष्ट माहिती असेल, तुम्ही पॉझिटिव्ह जर विचार केलात तर तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह घडतं. ओके, त्याचं कारण असं आहे. काय कारण असेल?
तर असं सांगितलं जातं की प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक गोष्टीची एक ऊर्जा असते, ओके, एक ओरा असतो. अच्छा, तर तुम्हाला एक उदाहरण देतो की एखादा माणूस असेल तर त्याला नुसतं बघितल्यावर आपल्याला चांगलं पॉझिटिव्ह वाटतं. एखादा माणूस असेल तुमच्याजवळ काही बोलला नाही तरी पण तुम्हाला निगेटिव्ह फील होतं. याचं कारण त्याचा ओरा असतो, म्हणजे त्याच्या आतून येणारी फ्लो एनर्जी ती फ्लो होत असते आणि आपल्याला ती इफेक्ट करत असते. तसंच जर तुम्ही पॉझिटिव्ह विचार करत असाल, जर तुमचं लक्ष पॉझिटिव्ह गोष्टींकडे असेल, पॉझिटिव्ह विचारांकडे असेल, तर तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टीच आकर्षित कराल, तुमच्याकडे येतील. पण खूप सारे लोकांचं कसं असतं की ते निगेटिव्ह गोष्टीच्या, म्हणजे आत्ता ज्या प्रेझेंटमध्ये जे काही गोष्टी घडल्या, म्हणजे ज्या गोष्टी त्यांना नको पाहिजेत, उदाहरणार्थ त्यांना जॉबचा खूप कंटाळा आला आहे, पेमेंट खूप कमी आहे, किंवा काही म्हणजे अरे मला आता आजारीच आहे मी, डोकंच दुखतंय माझं, अशा सर्व गोष्टी तो म्हणजे माणसं विचार करत असतात. आणि तुम्हाला खरं नाही वाटणार, त्यांच्या लाईफमध्ये त्या गोष्टी येण्याच्या मागे त्यांचाच कुठेतरी हात असतो. हात म्हणजे विचारांचा त्यांचा हात असतो. तर सांगायची गोष्ट अशी आहे, अजून एक गोष्ट की ते का होतं, पॉझिटिव्ह गोष्टीच का होतात लाईफमध्ये, की तो का सिद्धांत असा आहे की आपण जो अप्लाय केला तर ती गोष्ट आपल्याकडे आकर्षित होते. असं का होत असेल? कारण आपला असतो एक सबकॉन्शियस माइंड आणि एक कॉन्शियस माइंड. तर कॉन्शियस माइंडला काय असतं की ज्या गोष्टी घडत असतात तो त्याचा विचार करत असतो. Subconscious mind back of the mind विचार करतो. तर समजा जर आपण एखादी गोष्ट सबकॉन्शियस माइंडला समजावू शकलो तर तो ती गोष्ट आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे उदाहरणार्थ की माझ्याकडे खूप पैसा आहे असं जर तुम्ही फील केलात, माझ्याकडे खूप पैसा आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे असं जर फील तुम्ही करत असाल तर खूप सारा पैसा तुमच्याकडे येतो. का येतो? कारण तुमची एनर्जी त्या लेवलला फ्लो करत असते, तिकडे तुमचं एक डायरेक्शन असतो. आणि जर तुम्ही तुमची एनर्जी समजा विचार केलात की निगेटिव्ह गोष्टीला, की माझ्याकडे पैसा नाही आहे, माझ्याकडे हे नाही आहे, ते नाही आहे, माझ्याकडे कर्ज आहे, असं आहे, तसं आहे, किंवा माझी तब्येत ठीक नाही, ह्या गोष्टीवर जर तुम्ही तुमची एनर्जी वाया घालवत असाल तर त्या गोष्टी तुमच्याकडे येतात. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, तुम्ही जर ही गोष्ट फॉलो केली असेल तर, म्हणजे जर तुम्ही अनुभवले असेल तर मी एक गोष्ट अनुभवली आहे, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सबकॉन्शियस माइंडला आपण कसं ट्रेन करू शकतो. तुम्हाला माहिती आहे आपण कधी कधी झोपताना विचार करतो की मला 5 वाजता उठायचं आहे, बरोबर? आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही जरी घड्याळाला बेल जरी नाही लावलं तरी 5 वाजता तुमचे डोळे उघडणार. असं किती लोकांबरोबर झालंय ते कृपया मला कमेंटमध्ये सांगा. आणि त्याचं कारणही तुम्हाला माहिती आहे. आपल्या जो दिमाग आहे, आपला जो मेंदू आहे, त्याच्याकडे एवढी ताकद आहे की तो तुम्हाला जी गोष्ट वाटत नाही ती गोष्टही तो करू शकतो. कारण एवढा माणसाचा मेंदू विकसित आहे, बरोबर आहे. पण आपण त्याचा वेगळ्या अर्थाने, वेगळ्या तऱ्हेने वापर करतो, त्यामुळे आपल्याला रिझल्ट पण तसे मिळतात. पॉझिटिव्ह जर विचार केलात, पॉझिटिव्ह कसं असतं की तुम्ही पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह बोलता, पण काही वेळा जर गोष्टी घडल्या नाहीत तर माणूस निगेटिव्ह जातो. पण असं न करता तुम्ही एकच गोष्ट पकडून ठेवलात, पण त्याच्यामध्ये पण तुमचं बिलीव्ह असणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीवर बिलीव्ह असणं गरजेचं आहे. जर तुम्ही देवाला मानत असाल तर देवाला मानत असताना तुम्ही जर देवाकडे जर एखादी गोष्ट मागितली तर ती तुमची गोष्ट पूर्ण होते, होते की नाही होते, तर ती होतच असणार आहे, कारण तुमच्यामध्ये असणारा बिलीफ सिस्टमला मित्रांनो स्ट्रॉंग करा. मीही प्रयत्न करतोय, मी काही मोठा म्हणजे तुम्हाला सांगतोय म्हटल्यावर मी काही मोठा म्हणजे सर्वच गोष्टी एक्सपिरियन्स घेतल्याने माझ्याकडे पण सर्वच गोष्टी आहेत अशातला भाग नाही आहे. मीही प्रयत्न करतोय, तर मी काही एक्सपिरियन्स घेतोय काही गोष्टी, आणि तुम्हीही एक्सपिरियन्स घ्या आणि कमेंटमध्ये कळवा मला, आणि पॉझिटिव्ह राहा मित्रांनो. जास्त काही बोलत नाही आहे मी, पण नेक्स्ट व्लॉगमध्ये अजून चांगल्या तऱ्हेने तुम्हाला मी समजवण्याचा प्रयत्न करेन. जेवढं मला आता सुचलं आहे तेवढंच मी बोललो आहे, तर पुढे मला अजून काही गोष्टी सुचतील तसं तसं मी तुम्हाला सांगत जाईन. आणि अशा प्रकारे मी माझा व्लॉग मित्रांनो इथे संपवत आहे. तुम्ही नेहमी हसत राहा आणि हसवत राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा. चला.